पण मला म्हणतात पक्ष बदलतात.
तुमचे पक्ष आणि पक्षांतर, तुमचे पक्ष आणि पक्षांतर याच्याबद्दल आपण बोलूच पुढच्या टप्प्यामध्ये. पण मलाही सांगा, मग एक खरोखरा म्हणजे अतिशय मनापासून तुम्ही शिवसेनेमध्ये होतात, तुम्ही शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये आलात आणि त्याच्यानंतर दोन तीन वर्षांमध्येच शिवसेना राज्यामध्ये सत्तेत आली आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. Chhagan Bhujbal तेव्हा शिवसेनेमध्ये असते तर जे Chhagan Bhujbal मुंबईचे महापौर झाले, जे Chhagan Bhujbal शिवसेनेच्या अगदी सुरुवातीच्या आमदारांपैकी एक होते, ते Chhagan Bhujbal हे महाराष्ट्राचे तेव्हाच एकोणीसशे पंच्याण्णवला मनोहर जोशींऐवजी मुख्यमंत्री झाले असते. काँग्रेसमध्ये आल्यामुळे आपलं मुख्यमंत्रीपद गेलं अशी सल वाटते का?
असं जे हे आहे ना, असं आहे की अरे बाप्पा, हे नशिबामध्ये असतं. बाळासाहेब ठाकरेसुद्धा म्हणायचे, बाळासाहेब ठाकरेसुद्धा म्हणायचे की माझा भुजबळ जो आहे त्या शरद पवारांनी घेऊन गेला. अनेक वेळा ते म्हणायचे आणि ते लोकांना सांगायचे, हा माझा भुजबळ गेला नसता तर आज मी त्याला मुख्यमंत्री करणार होतो. आणि शेवटपर्यंत त्यांचं प्रेम माझ्यावर राहिलं. अगदी जेव्हा त्यांचे काही शेवटचे काही दिवस होते त्यावेळेलासुद्धा काही निवडक लोक त्यांना भेटले, दोन चार पाच लोक कदाचित, त्याच्यामध्ये मी होतो. तर ठीक आहे, त्यावेळेला ते हुकलं. काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये सुद्धा राहिलं असतं. ज्यावेळेला शरद पवार बाहेर आले आणि मी सांगितलं मी पवार साहेबांवर राहील, त्यावेळेला काँग्रेसच्या सोनिया गांधींच्या कार्यालयातून हे आपले इथले काय नाव कलमाडी साहेब, मुकुल वासनिक ते आता जिवंत आहेत, राजेश पायलट, शीला दीक्षित, अक्षर फर्नांडिस, अहमद, सगळे तुम्ही मुं दिल्लीला या, आम्ही तुम्हाला पुढचं मुख्यमंत्री म्हणून घोषित करतो. मी म्हटलं की मी पवारसाहेबांबरोबर आलेलो आहे शिवसेना सोडून, आणि मला जे आम्हाला जे पाहिजे होतं विशेषतः ओ बी सी समाजाचं आरक्षण मंडलची अंमलबजावणी ती त्यांनी केली, हे आमच्यावरचे उपकार आहेत आणि म्हणून मी काही येणार नाही. नंतर त्यावेळेला तुम्हाला कल्पना आहे, त्यावेळेला त्याच्या अगोदरची पाच वर्ष विलासराव काँग्रेसमध्ये नव्हतेच, कारण त्याच्या अगोदर चार पाच वर्षापूर्वी ज्या वेळेला एम एल सीची निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेस पक्षाने साडेतीन तिकीटं दिली. फुटाणे साहेब, शिवाजीराव देशमुख, लालसिंग राठोड की काय असं एक नाव, आणि मला अर्ध म्हणजे किती सत्तावीस मतं पाहिजेत आमदारांची, सोळा मतांचं, म्हणजे तू हे सोळा मतावर लढ. आणि विलासरावांना दिलंच नाही तिकीट. विलासराव शिवसेनेच्या वतीनं लढले मला सत्तावीस मतं पाहिजे होती, होती सोळा, मी गेलो छत्तीसवर. आणि त्या गडबडीमध्ये विलासराव पडले.
विलासराव पडले, बरोबर.
तेव्हापासून ते थोडेसे लांब होते. परंतु नव्याण्णव साली जी निवडणूक झाली त्याच्यावेळी मी दोन काँग्रेस झाल्या, त्यामुळे मी पवारसाहेबांबरोबर आणि ते सोनियाजींबरोबर राहिले. आणि मग काँग्रेसचे जास्त निवडून आले होते, त्या साहजिकच जे आहे त्यांचा मुख्यमंत्री आणि मी उपमुख्यमंत्रीचा, ते ठीक आहे, हे होतं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.